नमस्कार, मी राजगौरवी पाटील, बी एफ दमानी प्रशालेतील विद्यार्थिनी, इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझा गट पाचवी ते आठवी. आज मी तुमच्याशी मतदानाची जनजागृती या विषयावर बोलणार आहे. प्रगति और खुशहाली भारत माँ की है दरकार. प्रगति और खुशहाली भारत माँ की है दरकार. वोट करेंगे तब भी मिलेगा मनचाही सरकार, मनचाही सरकार. मतदार हा लोकशाहीचा भाग्यविधाता असतो. आपल्या भारत देशातील लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे आणि याच लोकशाहीची ताकद आहे येथील जनता. आपल्या भारत देशामध्ये अठरा वर्ष पूर्ण असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार मिळतो. मतदानाचा अधिकार मिळाला म्हणजे काम संपलं असं नाही, तर प्रत्येक मतदाराने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपले बहुमोल मत दिलेच पाहिजे. त्याला मिळालेला मतदानाचा अधिकार त्याने वापरलाच पाहिजे. बनो देश के भाग्य विधाता, बनो देश के भाग्य विधाता, जागो प्यारे मतदाता. बच्चा बच्चा करे पुकार, बच्चा बच्चा करे पुकार, वोट डालना तुम हर बार, वोट डालना तुम हर बार. आपल्या देशात लोकशाही आहे. लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांनी केलेले, लोकांसाठीचे राज्य. लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला मानाचे स्थान आहे. लोकतंत्र की है पहचान मत, मतदाता और मतदान. आपल्या देशात निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोग ही संस्था आहे. या आयोगाची अशी अपेक्षा आहे की प्रत्येक मतदाराने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपले बहुमोल मत दिलेच पाहिजे. खरं तर एखाद्या गावात, शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात एवढेच नव्हे तर देशात मतदानाचा दिवस हा एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा केला पाहिजे. छोड़ो अपने सारे काम, पहले चलो करे मतदान, पहले चलो करे मतदान. सगळ्यात महत्त्वाचं काम मतदान. देशाला सपोर्ट करूया, यासाठी वोट करूया. खूप जोरात तयारी सुरू आहे तुमच्या स्वागतासाठी. इलेक्शनचा दिवस म्हणजे सुट्टी नाही तर ड्युटीचा दिवस. सोशल मीडिया, मौज मस्ती सगळ्यानंतर पहिली ड्युटी. वोटिंगच्या वोटर लिस्टमध्ये नाव चेक करा. वोटर सर्व्हिस पोर्टलवर लॉग इन करा. कोणती तारीख, कोणतं बूथ, सगळं चेक करूया, वोट करूया. हे फक्त निशाण नाही, हे फक्त निशाण नाही तर शान आहे. लोकतंत्रामध्ये तुमच्या सर्वांचं सुद्धा योगदान आहे. लोकतंत्रामध्ये तुमच्या सर्वांचं सुद्धा योगदान आहे. देश के विकास में अपना योगदान दे, देश के विकास में अपना योगदान दे. मत हर हाल में अपना मतदान दे, हर हाल में अपना मतदान दे. मतदान करणं तुमचा हक्क, तुमचा अधिकार आणि तुमची जबाबदारी सुद्धा. त्यामुळे मतदान नक्की करा. तुमचं सरकार तुम्हीच निवडा. चला तर मग लक्षात ठेवूया, दि बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस स सकाळी सात वाजेपर्यंत, सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या सर्वांचं मतदान करायचं आहे. धन्यवाद.